काल रात्री 12 वाजेदरम्यान गांधी चौक या ठिकाणी, डहाणूकर कॉलनी या ठिकाणी यातला जो मयत आहे श्रीनिवास विश्लावत याचा काही 5-6 लोकांनी येऊन त्या ठिकाणी त्याला त्याच्या वार केले त्या ठिकाणी आणि त्याला प्रथमतः आपण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला ॲडमिट केलं असता त्या ठिकाणी त्याला मृत घोषित करण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये जे आरोपी आहेत, 5-6 आरोपी आहेत, त्यातले एक त्यातला मायनर आहे. तर याच्यावर पण 1-2 आरोपी यांच्यावर पूर्वीचा रेकॉर्ड आहे. तर यांचा पूर्वीचा काही वाद होता, त्या वादावरून हा प्रकार झालेला आहे. यातले सगळे आरोपी आपण अटक केलेले आहेत.
किती वर्षांपासूनचा हा वाद होता? ह्याच्या आधी त्यांच्यामध्ये काही झालं होतं का, असं काही समजलंय?
आता यातला जो फिर्यादी आहे, फिर्यादीवरती हा जुवेनाईल आहे. फिर्यादीवरती 302चा एक प्रकार होता 2023ला अलंकार पोलीस स्टेशनलाच, त्यात तो मोका पण लागला होता. परंतु याच्यामध्ये आज यातला जो मयत आहे, मयतावरती कुठलाही काही गुन्हा दाखल नाही. परंतु मागच्या काही दिवसापासून किंवा मागच्या महिन्यात यांच्यात किरकोळ वाद झाला होता कर्वेनगर या ठिकाणी ब्रिजच्या खाली, पण त्याचं काही रेकॉर्ड किंवा त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नव्हती. आता हे दोन्ही आरोपी आणि मयत जे आहेत किंवा फिर्यादी हे एकाच भागात राहतात त्या ठिकाणी लक्ष्मीनगरला, त्यांचे वाद पूर्वीचे आहेत, त्याच्यावरून हा प्रकार झालेला आहे.
टोळक्यांनी केल्या जण होते ह्या सगळ्या प्रकारात?
याच्यामधले आता आपण जे चेक केले बाकीचे टेक्निकल एवढे, त्याच्यामध्ये 4 लोक दिसतात, पण अजून पण 2 लोक त्याच्यानंतर निष्पन्न झालेले आहेत. जो आरोपी आहेत, 2 आरोपी याच्यावरती एक त्याच्यावर 354चा एक गुन्हा दाखल आहे, 363, आणि दुसरा एक जुवेनाल आहे, त्याच्यावर सहकारनगर पोलीस स्टेशन 307चा गुन्हा दाखल आहे.
आत्ता काय गुन्हे दाखल झाले सगळ्यांच्यावर?
आता यांच्यावरती सगळ्यावरती 302 राईट आणि 34चा गुन्हा सेक्शन पण लावलेले आहेत.